नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आज मी स्वामींसाठी आणि देवघरासाठी नवीन काही वस्तू मागवलेल्या आहेत, तर त्या तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या. आजचा ब्लॉग खूप स्पेशल आहे, कारण आज श्रावणासाठी आणि देवीसाठी सुद्धा काहीतरी विशेष आणि नवनवीन गोष्टींची मी खरेदी केलेली आहे, तर ती आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात आधी मी हे बरेच दिवसाचे स्वामींच देवघरासाठी वस्त्र तयार केलेले होते. हे वेगवेगळ्या कलरमध्ये मी असे तयार केलेले आहेत देवघरात टाकायसाठी. असे वेगवेगळ्या प्रकारचे आणि वेगवेगळ्या रंगाचे हे वस्त्र आहेत जे मी देवघरासाठी शिवून घेतलेले आहेत. हा जो पांढरा वस्त्र आहे किंवा हे जे पांढरं कापड आहे हे देवघरामध्ये खूप उठून दिसतं. विशेषतः श्रावणामध्ये आपण हे सोमवारच्या दिवशी वस्त्र देवघरामध्ये टाकून घेऊ शकतो. पूजेसाठी सुद्धा आपण हे वस्त्र घेऊ शकतो. त्यासोबतच तर जर आपण महादेवांची, भगवान शंकराची कुठल्याही प्रकारची सेवा करत असू त्यावेळेस सुद्धा आपण हे वस्त्र वापरू शकतो. त्यानंतर अशा प्रकारची वेगवेगळ्या कलरची मी हे वस्त्र घरीच शिवून घेतलेले आहे. त्यानंतर स्वामींसाठी मी हे छोटंसं आसन मागवलेलं आहे. हे आसन मी Meeshoवरूनच मागवलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे हे आसन दिसायला. स्वामींना प्रिय असणारे मोरपंख किंवा मोराचं चित्र याच्यावरती दिलेलं आहे आणि लाल आणि हिरव्या रंगामध्ये खूप छान असं हे आसन दिसत आहे. त्यानंतर आता या सिंहासनावरती ठेवण्यासाठी सुद्धा मी हे छोटे छोटे वस्त्र घरीच शिवून घेतलेले आहेत. ज्या प्रकारचे हे आसन शिवून घेतलेले आहेत त्याच्यामधूनच जो काही कापड उरलेला होता त्याच्यामध्येच मी अशा प्रकारचे वेगवेगळे आसन शिवून घेतलेले आहे. ज्याप्रमाणे आपल्याला जर मंगळवारी किंवा सोमवारी पांढऱ्या कलरची थीम करायची असेल तर आपण हे पांढरं आसन, पांढरं वस्त्र, त्यासोबतच स्वामींचे पांढरे वस्त्रसुद्धा घेऊ शकतो. आणि आणि जर रविवारी घेत असू तर रविवारी खंडोबाचे आसन म्हणून हे पिवळे वस्त्र, पिवळे देवघरात आसन, त्याचप्रमाणे हे असे छोटे छोटे लोडसुद्धा मी घरच्या घरीच बनवून घेतलेले आहेत.
तर अशा प्रकारचे छोटे छोटे आसन या साईजनुसार, सिंहासनाच्या साईजनुसार मी बनवून घेतलेले आहेत. बघा, याच्यामध्ये व्यवस्थित बसते हे आसन. हा कलर स्वामींना खूप छान दिसतो आणि देवघरात सुद्धा हा कलर अगदी उठून दिसतो. आता यानंतर याच कापडामधले भरपूर असे छोटे छोटे कापड उरलेले होते, तर त्याचेसुद्धा मी अशा प्रकारे स्वामींना वेगवेगळ्या कलरचे वस्त्र शिवून घेतलेले आहेत. हे बघा, या जांभळ्या कलरवरती ही लेस अतिशय उठून दिसत आहे. त्यानंतर पिंक कलर, डार्क पिंक, त्यासोबतच हा येल्लो, ऑरेंज, व्हाईट अशा प्रकारचे वेगवेगळे वस्त्र स्वामींसाठी शिवून घेतलेले आहेत. स्वामी याच्यामध्ये अतिशय सुंदर दिसतात. त्यानंतर याला मी मधोमधसुद्धा असे शिवून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्याला स्वामींना घालायच्या वेळेस खाली टच करण्याची किंवा कुठल्याही प्रकारची टाच पिन किंवा सेफ्टी पिन लावण्याची गरज पडत नाही. यासोबतच मी तर स्वामींसाठी या वस्त्रांवरती मॅचिंग होण्यासाठी ह्या छोट्या छोट्या अशा मला जशा शिवता आल्या त्या तशा मी शिवून घेतलेल्या आहे. अशा प्रकारची टोपी ही सुद्धा कलरनुसार प्रत्येक वस्त्रांवरती मॅचिंग अशी मी शिवून घेतलेली आहे आणि त्यासोबतच हे वस्त्रसुद्धा मी या कापडामधूनच शिवून घेतलेले आहेत. देवघरामध्ये जे स्वामींच्या पादुका आहेत त्या पादुका याच्यावरती ठेवण्यासाठी मी हे वस्त्र शिवून घेतलेले आहेत, हे आसन शिवून घेतलेले आहे. हे सुद्धा प्रत्येक कापडावरती मॅचिंग असं मी शिवून घेतलेलं आहे. बाजारात सुद्धा आपल्याला हे कपडे किंवा हे वस्त्र आरामात मिळतात, पण घरी जर आपण एकच कापड आणला तर एका कापडमध्ये आपले बरेचसे वस्त्र किंवा टोपी वगैरे आसन हे आपल्याला बऱ्या प्रमाणात शिवून मिळ घेऊ शकतो आपण. त्यानंतर श्रावणासाठी विशेष करून अशी ही नर्मदेश्वर शिवलिंग मी घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे दिसायला.
तर आधीचं माझं जे शिवपिंड आहे किंवा देवघरामध्ये जे मी शिवपिंड ठेवत असते ते संपूर्ण पितळेचं आहे आणि भरीव असं शिवपिंड आहे. त्यानंतर आता मी हे तर आता मी हे नर्मदेश्वर शिवलिंग घेतलेलं आहे. तर या शिवपिंडीमध्ये तुम्ही बघू शकता हा संपूर्ण भाग वेगळा होतो. हे दोन्ही भाग असे वेगळ्या प्रकारे आपण करू शकतो. ज्यावेळेस आपण शिवपिंड स्वच्छ करतो किंवा अभिषेक करतो त्यानंतर हे दोन्हीही भाग आपण स्वच्छ धुवून घेऊ शकतो. यामध्ये अखंड दगडाची सुद्धा शिवपिंड येत असते. तर सर्वात आधी म्हणजे याला काय म्हणतात, तर आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी हे खूप कमी प्रमाणात दिसून येतं अशा प्रकारचं शिवलिंग. कडे संपूर्ण दगडाचं किंवा अखंड असं श शिवलिंग आपण घेत असतो, पितळेचं शिवलिंग आपल्याकडे घेत असतात. पण अशा प्रकारचं शिवलिंग पहिल्यांदा बघितलं आणि याची माहिती काढून घेतल्यानंतर किंवा याच्याविषयी जाणून घेतल्यानंतरच मी हे शिवलिंग माझ्या घरी आणलं. याला नर्मदेश्वर शिवलिंग असे म्हणतात. सर्वात जास्त प्रभावी असं हे शिवलिंग असे मानलं जातं. तर याला नर्मदेश्वर शिवलिंगच का म्हणतात, कारण याच्यावरती तुम्ही बघू शकता हे जे हा जो भाग आहे वरचा, तो जे हा वरचा भाग याचा हा नर्मदा नदीमधून आणला जातो. म्हणजे काही टी वेळेस असं होतं की पूर्ण असाचा असा हा शिवलिंग थोडंफार कमी जास्त असतं, पण शिवलिंगाच्याच आकाराचे त्यामध्ये अशा प्रकारचे शिवलिंगाच्या आकाराचे अशा प्रकारचे तयार मिळतात. पण बऱ्याच वेळेस असं होतं की त्यांचे आकार थोडे वेगळे असतात, त्यामुळं ते लोक याला थोडाफार शिवलिंगाचा शेप येण्यासाठी याला अशा प्रकारचा आकार देतात. बऱ्याच वेळेस असेच्या असेच आकार त्या लोकांना नर्मदा नदीमध्ये मिळत असतात, पण बऱ्याच वेळा काही आकार ओबडधोबड असतात, तर त्यामुळे ते लोक त्यांना अशा प्रकारचं याला ते थोडंफार फिनिशिंग करतात, आकार देतात. नर्मदेश्वर शिवलिंग म्हणजे नर्मदेच्या पाण्यातून मिळालेले आणि भगवान शंकराचे स्वरूप मानले जाणारे दगडी शिवलिंग असे आहे. हे शिवलिंग स्वयंभू मानले जाते, म्हणजे ते स्वतःच प्रगट झालेले आहे. याची पूजा केली आपण दररोज पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते, त्याचप्रमाणे सुख समृद्धी वाढते असे सुद्धा मानले जाते. जसे की आपण बघितले, हे नर्मदेश्वर शिवलिंग हे नदीच्या पात्रातून मिळत असतात. हे दगड नैसर्गिकरित्या गोलाकारच असतात आणि थोडेफार प्रमाणात ते गुळगुळीतसुद्धा असतात, त्यामुळे हे शिवलिंगासारखे दिसत असतात.
ते जे लोक हे शिवलिंग बनवतात ते थोड्याफार प्रमाणात याला आकार देतात. हा जो आपल्याला आकार दिसतोय हे ते लोक ज्यांना हे मिळतं ते थोड्याफार प्रमाणात यांना आकार देतात अशाप्रमाणे, जेणेकरून हे शिवलिंगाच्या आकाराचे दिसते. या नर्मदेश्वर शिवलिंगाला आपल्या हिंदू धर्मामध्ये खूप पवित्र असे मानले जाते. याची पूजा केल्याने आपल्या घरात सुखसमृद्धी येते अशी श्रद्धा आहे. त्याचप्रमाणे नर्मदेश्वर शिवलिंगाची पूजा जर आपण घरात किंवा मंदिरात केली आणि जर नियमित रोजच्या रोज केली तर अशा प्रकारे आपल्याला त्याचे विशेष लाभ मिळतात असे असे सुद्धा मानले जाते. आता या नर्मदेश्वर शिवलिंगामध्ये सुद्धा हे विविध प्रकारचे कलरसुद्धा याच्यामध्ये वेगळे मिळतात आणि कलरनुसार यांची म्हणजे यांची माहितीसुद्धा वेगवेगळी आहे. मलासुद्धा एवढी माहिती नाही आहे याची. प्रकारचे हे नर्मदेश्वर शिवलिंग विविध प्रकाराचे आणि विविध आकारामध्ये रंगामध्ये येत असतात. तर काही शिवलिंगावरती नैसर्गिकरित्याच बऱ्याच प्रकारची चिन्हे असतात बघा, असे आडव्या स्वरूपात असतात किंवा अर्ध उभं वेगळं असतं आणि अर्ध वेगळं असतं. तर अशा प्रकारच्या ज्या रेषा उमटलेल्या असतात त्यामुळे त्यांना विशेष महत्त्व असे प्राप्त होते आणि त्यांची माहितीसुद्धा वेगवेगळी असते. वर शिवलिंग स्वयंभू मानले जाते, म्हणजे ते स्वतःच प्रगट झालेले आहे असे मानले जाते. नर्मदेश्वर शिवलिंग आहे याला स्थापना करण्याची किंवा प्राणप्रतिष्ठा करण्याची गरज नसते, कारण हे स्वयंभू स्वतः प्रगट झालेले शिवलिंग आहे असे मानले जाते. पौराणिक मान्यतेनुसार नर्मदा नदी ही भगवान शिव यांची कन्या आहे आणि भगवान शिव यांनी नर्मदा नदीला एक वरदान दिलेले आहे की तिच्या पात्रात किंवा तिच्या पात्रातला प्रत्येक कंकर हे नर्मदेश्वर महादेव म्हणून पूजले जाईल. देवाचे वरदान म्हणून नर्मदेच्या प्रत्येक दगड हा शिवस्वरूपात असतो, म्हणूनच हे शिवलिंग कुठल्याही मंदिरात स्थापित केल्या जाऊ शकते. हे शिवलिंग बऱ्याच प्रकारे छोट्या साईजमध्ये आणि मोठ्या साईजमध्ये तुम्हाला मिळून जातील. मी इथे सर्वात छोटी साईज जी होती तीच घेतलेली आहे. सुद्धा मान्यता आहे की आपण जर हे नर्मदेश्वर शिवलिंग आपल्या घरामध्ये स्थापन केले तर आपल्याला अकाली मृत्यू हा येत नाही आणि नर्मदेश्वर शिवलिंगाची आराधना केल्याने भय आणि संकट हे नाहीसे होतात. त्यासोबतच ग्रह सोबतच ग्रहदोषांपासून सुद्धा मुक्ती मिळते. पण जर या नर्मदेश्वर शिवपिंडीवरती अभिषेक केला नाही, याला नैवेद्य दाखवला नाही, याची कुठल्याही प्रकारे पूजा केली नाही तरी आपल्या घरामध्ये कधीही कोणालाही अकाली मृत्यू येत नाही. इतकं या नर्मदेश्वर शिवलिंगाचं पावित्र्य आणि शक्ती आहे. तर ज्यावेळेस आपण या शिवलिंगावरती अभिषेक करू, त्यावेळेस त्याच्यावर ज्यावेळेस आपण पूजा करू, अभिषेक करू, त्यावेळेस याचा आपल्याला कितीतरी पटीने लाभ होईल याचा आपण विचार करूच शकतो. म्हणून अशा प्रकारचं हे शिवलिंग मी मागवलेलं आहे आणि याची स्थापना जी आहे ती मी श्रावणामध्ये करणार आहे सोमवारी. तर याचासुद्धा व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता याच्यानंतर जी काही मी कुंचन सेवा करत असते त्यासाठी मी ह्या Meeshoवरूनच देवीसाठी बांगड्या मागवलेल्या आहेत. बघा, ह्या वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत, पिवळ्या, लाल आणि हिरव्या. तर ह्यासुद्धा मी Meeshoवरून मागवलेल्या आहे. त्यानंतर महालक्ष्मीसाठी किंवा तुळजाभवानी देवीसाठी म्हणून सुद्धा मी ही छोटीशी कवड्यांची माळसुद्धा घेतलेली आहे. बघा बघा किती सुंदर आणि छान माळ आहे. कवडीला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यासोबतच समुद्राच्या किंवा समुद्रातून उत्पन्न झालेल्या बहुतांश वस्तूंचा संबंध हा माता लक्ष्मीशी या ना त्या कारणावरून जोडलेलाच असतो. आपल्याला जसे माहितीच आहे की कवड्या, गोमती चक्र, त्याचप्रमाणे शंख हे समुद्रातूनच प्राप्त होत असतात. सर्वांचा लक्ष्मीशी संबंध असतो, याचे कारण म्हणजे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्रातूनच झालेली आहे. तर अशा प्रकारची सुंदर अशी ही छोटीशी कवड्यांची माळ मी घेतलेली आहे. ही मी केंद्रातून घेतलेली आहे. धनप्राप्तीसाठी सुद्धा कवळ्यांची माळ किंवा कवळ्या ह्या अतिशय प्रभावशाली अशा मानल्या जातात. यानंतर आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे देवघरासाठी आणखी एक वस्तू किंवा देवघरासाठी आणखी एक गोष्ट मी घेतलेली आहे, ती तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा प्रकारची ही मी देवीसाठी किंवा आपण जेव्हा मार्गशीर्ष गुरुवाराची पूजा करतो त्यावेळेस किंवा आपण धनलक्ष्मी कुंचनची पूजा करतो, त्याचप्रमाणे दसऱ्याला किंवा दिवाळीच्या कालावधीमध्ये आपण जी काही धनतेरसची दिवाळीची पूजा करतो तर त्यावेळेस हे अतिशय सुंदर आणि वेगळी अशी गोष्ट मी मागवलेली आहे. दिसायला सुद्धा अतिशय सुंदर दिसते.
ही आहेत लक्ष्मीची पावले. बघू शकता, अतिशय सुंदर अशी ही लक्ष्मीची पावले आहेत आणि ही वेगवेगळ्या रंगामध्ये आहे दोन्ही पण. तो रेड कलर आहे आणि हा येलो कलरमध्ये आहे. त्याची पॅकिंगसुद्धा त्या ताईंनी अतिशय सुंदर करून दिलेली आहे बघा. तर तुम्हाला आता स्क्रीनवरती नंबर दिसत असेल, त्या नंबरवरती व्हॉट्सअप करून तुम्ही हे पावलं देवीचे मागवू शकता. बघा, दिसायला सुद्धा अतिशय सुंदर आणि युनिक दिसतात. यामध्ये तुम्हाला जर वेगळ्या कलरमध्ये किंवा वेगळ्या डिझाईनमध्ये हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही मागवू शकता. सोबतच या पावलांवरती ठेवण्यासाठी म्हणजे जसे की आपण याच्यामध्ये हळदी कुंकू ठेवू शकतो, तर ते ठेवण्यासाठी सुद्धा याच्यावरती छोटे छोटे असे झाकण आलेले आहेत. त्याची सुद्धा पॅकिंग बघू शकता किती सुंदर केलेली आहे. हे देवीचे पावले आपण नवरात्रीमध्ये किंवा कुंचन सेवेमध्ये किंवा दिवाळीमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता किंवा कुठल्याही देवीच्या पूजेमध्ये आपण हे देवीची पावले ठेवू शकतो. तर अशा प्रकारची अशी सुंदर ही पावले आहेत. आणि त्यानंतर आणखी एक गोष्ट म्हणजे कुंचन सेवेसाठी किंवा कुठल्याही पूजेसाठी आहे, त्याचीसुद्धा पॅकिंग अतिशय व्यवस्थितरित्या केलेली आहे. तर हे बघू शकता, ही मातीचीच प्लेट आहे, पण याच्यावरती डिझाईन अतिशय सुंदर आणि युनिक अशी केलेली आहे. तर हे सुद्धा आपण पूजेमध्ये किंवा मार्गशीर्ष महिन्यात किंवा देवीच्या कुठल्याही पूजेमध्ये आपण हे वापरू शकतो. बघा, दिसायला सुद्धा अतिशय सुंदर दिसते. याच्यामध्ये वेगवेगळे कलर येतात, पण मी एकाच कलरमध्ये मागवलेली आहे. तर अशा प्रकारच्या काही गोष्टी आहेत ज्या मी ज्या काही गोष्टी आहेत आणि काही वस्तू आहेत ज्या मी पूजेसाठी, देवघरासाठी श्रावणामध्ये घेतलेल्या आहेत. तर ह्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की नक्की सांगा. तर तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला मी जे स्वामींसाठी वस्त्र शिवलेले आहेत ते सुद्धा कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत shree swami samarth.